सुरमई नदी आपण घेतले, पापलेट नाही, आणि ती कापून आता देईल काकी.
आवरं बारीक नको करू ग ते एकदम.
तर आता आहे ना मी चाललोय अं, मालाड मच्छी मार्केटला. आता विरारवरून जाणार. मी ऐकलं तर खूप चांगली मच्छी मिळते तिकडे आणि बघायला पण आपल्याला वेगळं काहीतरी मिळेल. आणि आता सोमवारपासून नवरात्री पण चालू होणार आहे, तर म्हटलं त्याआधी एकदा जरा मच्छी आणूया. तर तुम्हाला आता मस्त तिकडे जातो आणि व्हिडिओ दाखवतो की किती मासे तिकडे आहेत आणि कुठले कुठले मासे तिकडे नवीन नवीन मिळतात आपल्याला बघायला. तर मस्त हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला. डबा घेतला याच्यात पिशवीतून, कारण ना आता लांबून येणार, यायला नाही म्हटलं तर एक तासभर तरी जाईल मला रिटर्न. मग ते पाणी सुटणार मच्छीला. अशा डब्यात एकदा ठेवलं ना मग टेन्शन नाही. स्टेशनला आलोय आता. फुल जाम आहे सर्व. ही सेकंड वाली सुरमई ना ती आपण घेतले, पापलेट नाही, आणि ती कापून आता देईल काकी. पापलेट कापते आता. सुरमई कापते ती आता.
मावशी जराशी पातळ कर, जाडच आहे. बस बस बस. मला जरा डबल पिशवी द्या.
ही आपण घेतलेली सुरमई आहे. मोठी सोलते आहे, मोठी.
बारीक करून द्या, बाकी टाइम लागेल.
हा असे करा. एवढं हे करू नका.
आवरं बारीक नको करू ग ते एकदम.
नाही, ते परत नको मारू त्याच्यावरती, एकदम हे होते.
तर डब्यात आपण घेतले इकडे मासे, आता मुशा घेतल्यात आणि सुरमई. आता आलो मालाड स्टेशनला पुन्हा इकडे. इकडून आता विरारला रिटर्न जायचं. तर आता आहे ना साडेसात वाजले आणि मी आता घरी आलोय. तर म्हटलं आल्यावर थोडासा तुम्हाला रिव्ह्यू द्यावा फिश मार्केटबद्दलचा, कारण आपल्या तिकडे पण नाट्याला आहे किंवा रत्नागिरीला फिश मार्केट आहे आणि कम्पेअर जर मालाडचं वगैरे केलं तर खूप इकडे व्हरायटी होती. पहिली गोष्ट म्हणजे खूप काय काय वेगवेगळे मासे बघायला मिळाले, मोठे लहान सर्व मासे होते. आणि महाग असं एवढं पण महाग नव्हतं, रेट त्यांच्या अकॉर्डिंग ते सांगतात, पण नाही का आपण आपल्यावर आहे आपण किती बार्गेन चांगलं करतोय. तर मा मी जी सुरमई घेतली त्याचा रेट त्यांनी सांगितला होता बाराशे रुपये, पण आपण ती सहाशे रुपयाला वगैरे आणली. आणि नंतर मग अजून काय मुशा घेतला होता, मुशा पण चांगल्या साईज होती. अजून खेकडे पण मग खूप सारे होते, वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे होते. आणि अजून त्यांच्याकडे काय होतं, पापलेट चांगले होते, सरंगे वगैरे होते ना, कोळंबी वगैरे मोठी मोठी होती. तर इकडे जर तुमचं केव्हा येणं झालं तर मला तर वाटलं की बा स्वस्त, बऱ्यापैकी स्वस्त होतं फिश मार्केट, पण सकाळचं वगैरे गेलं तर अजून कदाचित असेल. आता नवरात्री आहे त्याच्यामुळे थोडंसं महाग पण असू शकतं, पण अजून थोडासा स्लॅ स्लॅक सीझन असेल ना, श्रावण वगैरे त्या सीझनला गेलं तर मग जरा स्वस्त भेटू शकतात मासे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की एका व्हिडिओला लाईक करा या.